शास्त्रकारांनी भावाचे अनेक प्रकार सांगितलेत. शांत भाव आहे, सख्य भाव आहे, दास्य भाव आहे, वात्सल्य भाव आहे आणि माधुर्य भाव आहे. अनेक भावांनी भक्तांनी भगवंतांची उपासना केली. सख्य भावाचं सगळ्यात मोठं उदाहरण आपण सगळे जाणता, अर्जुनाने केलेली भक्ती भगवंतांची ही सख्य भावाची होती. दास्य भावाचं उदाहरण आजचा शनिवारचा दिवस आहे. मारुतीरायांनी अशी उपासना केली, अशी भक्ती केली की रामायणातनं मारुती हे नाव काढू शकतो का हो आपण? काढलं तर काय उरतं? ज्या मारुतीरायांना सीतामाईंनी राज्याभिषेकाच्या प्रसंगी प्रसाद दिला होता, प्रभू रामरायांच्या समोर असे उभे होते, यादीत नाव वाचलं जात नव्हतं मारुतीरायांचं म्हणून नाराज होते, खाली मान घालून उभे आहेत. लक्ष्मण महाराजांनी यादी वाचायला घ्यावी, स्वातंत्र्य चळवळीत नव्हते त्यांचीही नावं पुकारली गेली, पण मारुतीरायांना प्रसाद नाही. सगळ्यांना खात्री होती मारुतीरायाला प्रसाद मिळाला पाहिजे, पण ज्यावेळी नाव नाही उच्चारल्याबरोबर मारुतीराय रामांकडे पाहतायत आणि किती बालसुलभ स्वभाव असावा, मी दिसलो पाहिजे प्रभूंना म्हणून असे समोर आले जरा, आणि मारुतीरायांना बघता क्षणी रामांनी मान खाली घातली हो प्रभूंनी. मारुतीराय म्हणाले, आता माझ्याकडे बघायचं पण नाही का? ठीक आहे म्हणाले, देवा मला प्रसाद द्या फक्त, मला दुसरं काही नको, मला तुमच्या पायाखालची एखादी चुरगळलेल्या फुलाची पाकळी जरी मिळाली ना तरी मला बास आहे, पण मला प्रसाद द्या. आणि मग सीतामाई सांगतात, अहो द्या त्याला प्रसाद. प्रभू सांगतात, माझ्या मारुतीच्या नादी लागू नकोस सीते, माझ्या भक्ताच्या नादी लागू नकोस. सीतामाईंनी मारुतीरायांना बोलवावं, मारुतीराय उड्या मारत आले आणि पक्षच बदलला. रोज इकडे बसायचे रामांकडे, आता पार्टी बदलली आणि आईसाहेबांच्या चरणाशी बसले आणि हात फिरवला आईसाहेबांनी डोक्यावरून, म्हणाले मारुते किती कष्टलास, किती श्रमलास. मारुतीराय म्हणतात, बाप विसरला माझा पण आई नाही विसरली. डोक्यावरून हात फिरवला आणि गळ्यातला पृथ्वी मुलाचा कंठा दिला मारुतीरायांकडे. आपल्या सगळ्यांना हा प्रसंग माहिती आहे, मी नव्याने सांगते अशातला भाग नाही. आणि तो कंठा आणल्याबरोबर त्याच्यात राम आणि सीता दिसत होते ना मारुतीरायांना. बाहेर आले, दृश्य समोरचं बदललं, खाडकन फोडून टाकले रत्न. पहारेकरी धावत आला, म्हणाला आईसाहेब तुम्ही दिलेला तो पृथ्वी मुलाचा कंठा मारुतीरायांनी फोडून टाकला. सीतामाई सांगतात, सारखं राम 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 करतोस ना मारुते, तुझ्यात आहे का रे राम? मारुतीरायांनी छाती विदीर्ण केली त्या प्रसंगाला आणि सांगतात, आईसाहेब प्रभूच काय तुम्ही सुद्धा आहात म्हणाले. त्यावेळी प्रभू रामचंद्र उठतात सिंहासनावरून, धावत जातात आणि कडकडून आलिंगन देतात मारुतीरायांना. मारुतीरायांना प्रभू सांगतात की मारुते मला या हृदयाव्यतिरिक्त तुला द्यायला माझ्याकडे दुसरं काही नाहीये, मी माझं हृदय तुला देतो, मी मलाच तुला देऊन टाकतो म्हणाले. काय देतो भगवंत? देव उदार देव उदार देता न म्हणे थोडे फार, तुकोबाराय सांगतात मी मलाच तुला देऊन टाकतो म्हणाले. मिठी मारली, बाजूला झाले आणि म्हणाले, सांग मारुते आता तू कोण आहेस?
तू कोण आहेस सांग. तेव्हा मारुतीराय उत्तर देतात वाल्मिकी रामायणामध्ये. मारुतीराय सांगतात, प्रभू देहपातळीवर जर हा प्रश्न तुम्ही मला करत असाल तर देहबुद्ध्या तू दासोहम, देहपातळीवर मी तुमचा दास आहे. जीवबुद्ध्या त्वदंशकः, जीवपातळीवर मी तुमचा अंश आहे. आत्मबुद्ध्या त्वमेव अहम, आत्मपातळीवर त्वमेव अहम, तुम्ही म्हणजेच मी आणि मी म्हणजेच तुम्ही, आपण दोघे दोन नाहीच देवा. इति मे निश्चिता मतिः. पंढरीनाथ भगवान की. देह पातळीवर मी तुमचा दास आहे, जीव पातळीवर मी तुमचा अंश आहे आणि आत्मपातळीवर देवा तुम्ही आम्ही दोन नाही, आपण एक आहोत. हा भाव मारुतीरायांना, हा अनुभव भक्ताला मिळतो. अशी सुंदर भावाची भक्ती होती, दास्य भावाची.